मुंबई विद्यापीठाच्या कलिना संकुलाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. येथे टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याने दूषित पाण्यामुळेच वसतिगृहात राहणाऱ्या मुलींच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिला आहे. त्या अनुषंगाने येथे मुंबई महानगरपालिकेतर्फे पाणी पुरवठा केला जाणार का, आवश्यक सोयीसुविधा पुरवल्या जाणार का, असा सवाल अधिवेशनामध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी विचारलाय.
या देशातल्या सगळ्यात वाईट कॅम्पस जर कुठला असेल, या देशातल्या बऱ्याचशा युनिव्हर्सिटींना मी भेट दिलेली आहे, परंतु इतकी वाईट परिस्थिती कलिना कॅम्पसची आहे, जी विलास पोतनीसांनी सांगितली, ही त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती आज कलिना कॅम्पसची आहे. ज्या 3 वसतिगृह तुम्ही सांगताय, ही वसतिगृह ज्या भागामध्ये आहेत तिकडे त्या तिन्ही भागाच्या आजूबाजूला प्रचंड प्रमाणात आज झाडी वाढलेली आहे आणि तिकडे तुम्ही दिवसा गेलेत तरी रस्त्यावर साप आढळतात, रात्रीचं तर सोडा, दिवसा देखील साप आढळतात. आणि इतक्या वाईट पद्धतीने त्या वसतिगृहाचा मेंटेनन्स आहे किंवा सगळ्या परिस्थिती आहेत, तिथे मुली कशा राहतात मला माहित नाही. आता प्रश्न असा आहे की त्या मुलींची तब्येत खराब का झाली? तिकडच्या कॅन्टीनचा दर्जा तुम्ही एकदा जाऊन बघा. ज्या दिवशी तुम्ही गेले होते ना त्या दिवशी सगळं चकाचक ठेवलं होतं, तिथे पाणी आजही मिळत नाहीये, कमी मिळतंय हे तर सोडूनच द्या, परंतु महानगरपालिकेचं आजही पाणी तिकडे मिळत नाहीये. टँकरने वर्षभर पाणी ते लोक देत आहेत. त्या टँकरचे टँकर कुठे टँकर भरतात ना, तुम्ही माझ्याबरोबर एकदा या युनिव्हर्सिटीला जो टँकरवाला सप्लाय करतो ना, तो कुठलं पाणी भरतो ते मी तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीचे टँकरचं पाणी त्या युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये जातंय. आणि हे सगळं जे काय टेंडर देण्याचं काम आहे ना, हे तिकडे युनिव्हर्सिटीमध्ये जी काय चौकडी बसली आहे, हे सगळं टेंडर देणारी ह्या पहिल्या चौकडीला सरळ करायला पाहिजे. मी देखील गेले 10 वर्ष सिनेटवर आहे. सिनेटमध्ये काय चालतं, कशा पद्धतीने टेंडर दिली जातात, कशा प्रकारे युनिव्हर्सिटीत भ्रष्टाचार केला जातो, हे मला देखील माहिती आहे. माझं म्हणणं असं आहे की त्या मुलींचं तुम्ही जे म्हणताय की बाहेर गावून आले आणि म्हणून त्यांची तब्येत खराब झाली, हे दिशाभूल करणारं उत्तर आहे. हे उत्तर आम्हाला मान्य नाही. त्यांची जी तब्येत खराब झाली ते तिकडचं दूषित पाणी, दूषित अन्न, त्यांना निकृष्ट दर्जाचं त्यांचं खाणं, याच्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली. त्यामुळे पुन्हा याच्यावरती सविस्तर चौकशी होऊन हे केवळ वातावरण बदललं म्हणून त्यांची तब्येत खराब झाली हे चुकीचं आहे. विलास पोतनीसांनी ज्या सूचना आपल्याला केलेल्या आहेत की तिकडे डॉक्टर नाही आहे, आणि तुम्हाला सांगतो की एका कॅम्पसपासून दुसऱ्या कॅम्पसपर्यंत ही 2 टोकं आहेत कॅम्पसची, आज किमान 4 किलोमीटर चालायचंय. संध्याकाळी 7 नंतर त्या मुलीला जर काय झालं तर तिला बाहेर पडायला काही मार्ग नाहीये. तिथे ना रिक्षा असते आतमध्ये, ना कुठली गाडी असते आतमध्ये. त्याच्यामुळे जर काय झालं तर ती मुलगी मरणारच आहे रात्री, कारण बाहेर पडायला कुठलाच मार्ग नाहीये. दिवसभरात तर काही ना काहीतरी वाहनं चालू असतात आणि त्याच्यामुळे एक बिल्डिंग इकडे, दुसरी बिल्डिंग तिकडे. त्यामुळे या ज्या सोयी सवलती त्यांच्यासाठी मागितलेल्या आहेत त्या आपण देणार का, आणि मुंबई महानगरपालिकेचं पाणी यांना मिळणार का, हा माझा प्रश्न आहे.